बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील पांढरी या गावातील तुकाराम भोगाडे म्हणजे एक जिद्दी आणि मेहनती माणूस. दोन हजार सात पर्यंत त्यांनी वेगवेगळे अनेक व्यवसाय केले. आमदार सुरेश अण्णा धस यांचे ते खंदे समर्थक आहेत. त्यांच्या मार्गदर्शन आणि सहकार्यामुळेच आपण यशस्वी झालेलो आहोत असे ते आवर्जून सांगतात. दोन हजार सात नंतर त्यांनी हॉटेल साईराज चालू केले. शुद्धता आणि स्वच्छतेचे माहेरघर म्हणजे हॉटेल साईराज असे म्हणतात. या ठिकाणी जेवणाची आणि राहण्याची उत्तम व्यवस्था असल्याने ग्राहकांचा त्यांना उत्तम प्रतिसाद आहे. जवळपास सोळा लोकांना त्यांनी या हॉटेलच्या माध्यमातून हाताला काम उपलब्ध करून दिलेले आहे. या हॉटेलला एकदा आलेला ग्राहक पुन्हा पुन्हा येतो, हेच त्यांच्या यशाचे गमक आहे. अत्यंत सुसज्ज असे हे हॉटेल साईराज पांढरी येथे सुप्रसिद्ध आहे. मुंबई जाणारे ग्राहक, पुणे जाणारे ग्राहक अगदी आपलंच घर समजून या ठिकाणी येतात, जेवतात आणि मुक्कामी देखील थांबतात. असे हे प्रेक्षणीय असे हॉटेल आहे. म्हणून या हॉटेलचे मालक तुकाराम भोगाडे यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News One Maharashtra वाहिनीवर.
यश आणि यशाची व्याख्या नेमकी काय बरं? मला असं वाटतं की तुमच्या वाट्याला जे काम येईल ते काम प्रामाणिकपणे करा, कुणाचे तळतळाट नको आणि कष्ट घेतले की कष्टाचं फळ मिळतं.
ते तर आहे.
कारण काही लोकांच्या आयुष्यामध्ये कष्ट हेच भांडवल असतं. आज यशोगाथा आहे एका अशा कष्टकरी व्यक्तीची की ज्याने मोठ्या कष्टाने अगदी व्यवसायामध्ये स्वतःचं नाव कमावलं. अर्थातच मी बोलतोय आष्टी तालुक्यातील पांढरी या गावचे सुपुत्र, या गावचे भूमिपुत्र तुकारामजी
नवनाथ भोगाडे.
नवनाथ भोगाडे. सर, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून की काय सांगाल नेमकं की उद्योगात कसे आलात, नेमके किती वर्षाचा प्रवास आहे, कशा प्रकारे उद्योग केला की जेणेकरून आज या हॉटेल व्यवसायामध्ये तुमचं नाव झालं?
नमस्कार. मी <clears throat> मी हॉटेल व्यवसायामध्ये दोन हजार सातमध्ये आलेलो आहे. पहिल्या अगोदर माझं आष्टी ठिकाणी इलेक्ट्रिक दुकान होतं.
अच्छा.
पण दुकानात जेवढं जम बसलं नाही, त्यानंतर आम्ही ह्या क्षेत्रामध्ये उत उतरलो.
दोन हजार सात पूर्वीचे तुकाराम म्हणजे तुमचं जे भोगाडे कुटुंब जे आहे अत्यंत कष्टाळू होतं नाही का, आणि आजही आहे.
बरोबर, हां, आहे.
उद्योगात येण्या अगोदर म्हणजे हॉटेल व्यवसायामध्ये येण्या अगोदर अनेक उद्योग केले तुम्ही, तर काय काय उद्योग केले, काय कष्ट घेतले ते सांगा मला.
हं. सुरुवातीला आम्ही शेती, आमची शेती केली. त्यानंतर एक सिक्स सीटर गाडी, आपले जे म्हणतात डुगडुगा, ती गाडी चालवली.
हम्म.
त्या गाडी चालवल्यानंतर काही प मुबलक पैसा आल्यानंतर आम्ही त्या बँके थ्रू, म्हणजे त्यावेळेस हैदराबाद बँक म्हणता म्हणायची, हैदराबाद बँकेने आम्हाला कर्ज दिलं. त्या कर्जावर आम्ही कॉलेज गाडी घेतली.
कॉलेज गाडी चालवल्यानंतर आम जे माननीय आमदार साहेब सुरेश अण्णा धस यांच्याकडे ती गाडी चालली, त्यांनी वापरली, त्यांच्या सहकार्याने तर नंतर आम्ही छो हॉटेल चालू केलं. हॉटेल चालू केल्यानंतर जवळजवळ आम्ही बारा तेरा नाही जवळजवळ चौदा तास कंटिन्यू काम करायचो.
पांढरी या ठिकाणी हॉटेल व्यवसाय तुम्ही उतारत नाही का? पहिल्यांदा शेती, अगदी गाड्या चालवल्या, अनेक गोष्टी केल्या, पण कधीही या ठिकाणी कष्ट सोडलं नाही.
हां, कष्ट सोडला नाही.
तुम्हाला सतत या ठिकाणी सहकार्य लाभलं ते म्हणजे माननीय आमदार सुरेश अण्णा धस साहेब.
आमदार सुरेश सहकार
साहेबांच्या माध्यमात मला असं वाटतं की आपला पाठीराखा चांगला असेल, आपल्या पाठीवर हात जर चांगल्या व्यक्तीचे असतील तर आयुष्य चांगलं होतं नाही का?
हां, ते शंभर टक्के साहेब. हो, शंभर टक्के साहेब.
सुरेश अण्णा धस साहेबांमुळे लिफ्ट भेटत गेली आणि मग
हो, त्यांचं लय मोठं सहकार्य भेटलं आपल्याला, कारण त्यांचे जे हात आहेत, आशीर्वाद थोडक्यात, त्यांच्या आशीर्वादानेच पुढे चाललं.
निश्चितपणे मुळामध्ये आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये कुठे गेल्यानंतर प्रत्येकाच्या ओठावर एकच नाव आहे, ते म्हणजे सुरेश अण्णा धस साहेब नाही का, जे तुमच्या हे करतात.
सुरेश अण्णा धस शंभर आहेत.
<laughs> मला एक सर विचारावं असं वाटतं की उद्योगामध्ये यश तुम्ही मिळवता नाही का, पण प्रत्येकाला ते मिळत नाही.
हो, मिळत नाही, खरं आहे.
तुमच्या यशाचे काय गुरुकिल्ली नेमकी?
गुरुकुली आहे की कंटिन्यू काम करत राहणे, आपल्या कामाशी प्रामाणिक राहणे, तुम्हाला शंभर टक्के यश मिळेल. आणि जे कस्टमर येतात, गिऱ्हाईक राहतात, त्याला समाधान देणे, त्यांचं पूर्ण समाधान करणं आपलं कार्य कर्तव्य.
आपल्या व्यवसायाशी प्रामाणिक राहा आणि आपल्या व्यवसायाशी प्रामाणिक राहिलं तर यश आपल्याला मिळतं.
प्रामाणिक राहणे शंभर टक्के मिळतं.
काय नेमकं आज तुमचं जे पांढरी इथं जे टोल नाक्यापासलं जे हॉटेल आहे साईराज नाही का, काय म्हणजे काय काय तुमच्या सुविधा आहेत नेमक्या?
हां, टोल हां, साईराज. आमच्याकडे माझ्याकडे आता प्युअर व्हेज स्पेशल वेगळं बे सिस्टीम आहे, स्पेशल किचन आहे प्युअर व्हेजचं.
अच्छा,
दुसरं लॉजिंग आहे, फक्त फॅमिली कस्टमर आमच्याकडे राहतं, टोटल कस्टमर फॅमिली आहे.
कौटुंबिक नाही का,
आणि हां, कौटुंबिक. आणि ज्यावेळेस आम्ही हॉटेल चालू केलं त्यावेळेस आमच्या असं लक्षात आलं की बाबा बीड ते नगरपर्यंत दुसरं असं प्युअर व्हेज प्युअर व्हेजमध्ये कोणी नव्हतं.
म्हणजे तुम्ही ती सुविधा उपलब्ध करून दिली.
सुविधा उपलब्ध करून दिली.
मला असं वाटतं की तुमचं हॉटेल पाहिल्यानंतर असं वाटतं की आपण घरी आलोत नाही का, इतकी शांत शांतता आहे, स्वच्छता आहे, पुन्हा गुणवत्ता आहे, या सगळ्या गोष्टींचा मेळ म्हणजे तुमचं हॉटेल साईराज.
हो, आणि घर आहे शंभर टक्के हॉटेल आहे. आणि आमच्या घरातले एक टोटल <coughs> चार माणसं, आई आमची स्वतः भाकरी बनवती, वडील काउंटर सांभाळतात, आम्ही भाऊ दोघेही करतात.
म्हणजे पहिलं गावाकडं म्हणायचे की चुलीवरलं जेवण नाही का, किंवा घरचं जेवण, तर तुमचं इथलं जेवण म्हणजे चुलीवरलं घरचं जेवण आणि आपुलकीने विचारपूस करता नाही का.
चुलीवरचं जेवण आहे, चुलीवरचं विचारपूस करतात. हा,
एक साधारणतः असा अनुभव येतो कधी किंवा एक ग्राहक वारंवार म्हणजे बरेचसे ग्राहक वारंवार येतात असे
नाही नाही, वारंवार माझ्याकडे सगळं नव्वद टक्के गिऱ्हाईक जे आहे ते रिपीट आहे.
रिपीट आहे. अरे वा,
हां, की कंटिन्यू फिरून फिरून येतात.
एकदा एकदा आले की
एकदा जेवण केल्यानंतर ते कंपल्सरी परत येतातच.
मला असं वाटतं की ती खरी आपली खासियत असते नाही का, कारण प्रवासी हा केव्हा ना केव्हा तर परत तो चाललेला असतो इथून नाही का, मग त्याच्या लक्षात येतं की अरे इथं आपण जेवलं म्हणजे आपल्याला समाधान वाटतं.
खासियत आहे. हो, खरं आहे. शंभर समाधान वाटतं.
वा, साधारणतः आज किती लोक काम करतात, बाकी मग जे काही तुमचा स्टाफ आहे किंवा इथली जी स्वच्छता आहे किंवा जे मॅनेजमेंट आहे ते कसं सांभाळता नेमकं?
माझ्याकडे टोटल सोळा लोकं काम करतात, त्यातले दोन मॅनेजर आहेत, एक लॉजिंगला आहे आणि एक खाली काउंटरला.
अच्छा,
बाकी काही वेटर किचनमध्ये दोन वस्ताद, वेळ तंदूरला वेगळा, असे सगळे जवळ <clears throat> भांडी घासायला बाई माणसं.
अच्छा. पाहिलं आपण की तुकारामजी यांनी या आष्टी तालुक्यातील, म्हणजे आष्टीपासून अगदी काही अंतरावर असलेलं पांढरी हे गाव नाही का, या ठिकाणी हॉटेल व्यवसायामध्ये त्यांनी प्रवेश केला, अनेक उद्योग केले आणि हा सगळा प्रवास म्हणजे माननीय आमदार महोदय सुरेश अण्णा धस साहेब यांच्या अण्णांच्या सहकार्यामुळे इथपर्यंत त्यांना येता आलं आणि अण्णाचं सहकार्य लाभलंच, पण त्यांनीही कष्ट घेतले.
अन्नाच्या सहकार्याशिवाय होऊ शकत नाही. हम्म.
अगदी हॉटेल साईराजच्या माध्यमातून तुम्हाला गुणवत्ता, काय आपण जितके शब्द आपण चांगले वापरात तेवढे कमीच आहेत नाही का. गुणवत्ता आहे, टापटीपणा आहे, स्वच्छता आहे, परत आदरयुक्त वागणूकसुद्धा आहे. मला असं वाटतं की खाणं कधी कधी चांगलं बनतं, परंतु जर वागणं चांगलं नसेल तर मग लोक येत नाहीत.
हम्म. नाही, लोकांना सर्व्हिस पाहिजे.
अगदी तुकारामजी आणि त्यांची पूर्ण फॅमिली, त्यांची आई स्वतः आजही कष्ट घेतात नाही का, वडील कष्ट घेतात, भाऊ आहे, सगळं फॅमिली या ठिकाणी अगदी या व्यवसायात उतरलेलं आहे आणि लोकांना आपुलकीने विचारतात, आपुलकीने खाऊ घालतात आणि रेटसुद्धा अगदी रिजनेबल आहेत.
आज आजही भाकरी बनवतात. रिजनेबल आहे.
म्हणून मला असं वाटतं की ज्या ज्या लोकांना पुण्याला जायचं आहे, मुंबईला जायचं आहे किंवा नगरला जायचं आहे, येत जात असताना किंवा येताना तरी एकदा तरी या पांढरी नाक्यावर उतरा, म्हणजे जे हॉटेल साईराज आहे आणि इथल्या जेवणाची एकदा टेस्ट घेऊन बघा. तुम्ही म्हणाल की पुन्हा पुन्हा आपण हे जेवलं पाहिजे. निश्चितच तुम्हाला त्यांची यशोगाथा आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News One Maharashtra चॅनल. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव गणेश बळीराम गव्हाणे आणि आमचे जे ओनर आहेत हॉटेलचे त्यांचं नाव तुकाराम नवनाथ बोगाडे. यांच्या या Sairaj hotel pure veg restaurant आणि लॉजिंग या फर्ममध्ये मी गेल्या चार वर्षांपासून मॅनेजर म्हणून काम करतो. आणि मॅनेजर म्हणून काम करत असताना मागील चार वर्षापासून आम्ही सातत्याने शुद्ध शाकाहारी हॉटेल असल्यामुळे या ठिकाणी स्वच्छता, टापटीपणा आणि सर्वोत्तम प्र प्रतीचं जेवण ग्राहकांना प पुरवण्याचं एक कायम प्रयत्न करत असतो. आणि त्या अनुषंगाने आमचे मालक असतील, मी स्वतः असेल किंवा आमचे सगळ्यात काही जो स्टाफ असेल तो या गोष्टीसाठी प्रयत्नशील असतो की आज या समजा कॉम्पिटिशनच्या युगामध्ये की आपल्याला सर्वोत्तम सेवा आणि सर्वोत्तम दर्जाचं जेवण हे कशा पद्धतीने ग्राहकांना देता येईल हा आमचा सर्वतोपरी प्रयत्न असतो. आता आपण साईराज हॉटेल प्युअर व्हेजच्या किचनमध्ये आलेलो आहोत. आपण पाहू शकता की ज्या पद्धतीने मी आत्ताच सांगितलं की आपल्याकडे प्युअर व्हेज हॉटेल असल्यामुळे या ठिकाणी साफसफाई आणि स्वच्छता ही खूप महत्त्वाची असते. तर मी प्रथमतः आपल्याला आमचे जे कोणी आचार्य आहेत त्यांची ओळख करून देतो. हे आहेत विलास जाधव. हे या ठिकाणी चायनीज डिपार्टमेंट आणि साऊथ इंडियन डिपार्टमेंट पाहतात आणि हे आमचे मेन शेफ आहेत, यांचं नाव आहे लकी बटले. हे नागपूरचे आहेत. हे या ठिकाणी इंडियन, नॉर्थ इंडियन, महाराष्ट्रीयन आणि सर्व प्रकारचे जे काही डिशेस असतात, स्पेशल डिशेस वगैरे, त्याचे हे मेन मेन शेफ आहेत. आणि हा आमचा सगळा किचनचा हा सेटअप आहे. या ठिकाणी इंडियनचे ग्रेव्ही आणि या ठिकाणी इंडियन डिशेस वगैरे बनवले जातात. हे आमचे मसाले वगैरे, सॉसेस वगैरे हे काही सेटिंग आहे. तसेच या प- या इकडे चायनीज साठी विशेष करून आणि स्टार्टर्स वगैरे जे असतात तर ते फ्राय करण्यासाठी वगैरे त्या ठिकाणी व्यवस्था आहे.